महाराष्ट्रात आता कार, ट्रॅक्टर, दुचाकी आणि रिक्षा चालवणाऱ्यांच्या खिशावर चांगलाच बोजा पडू शकतो. त्याला कारण म्हणजे 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवायला सांगितली आहे. प्रादेशिक परिवहन विभागाचा हा निर्णय आहे. 31 मार्च नंतर जर तुमच्याकडे ही नंबर प्लेट नसेल तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. मात्र या निर्णयामुळे आता वाहन चालकांच्या खिशावर चांगलाच बोजा पडलाय. शिवाय हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवताना RTO समोर अनेक आव्हानं आहेत. ज्या चालकांनी ज्यावेळी गाडी खरेदी केली त्यावेळी बसवलेल्या नंबर प्लेटचे पैसे हे RTOने आधीच घेतलेत. त्यामुळे आता पुन्हा एकदा जी नंबर प्लेट बसवावी लागणार आहे त्याचे जे अधिकचे पैसे भरावे लागणार आहेत त्याचा अधिकचा भार हा नागरिकांवर पडतोय. मुळात RTOच्या या निर्णयामुळे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेत. या निर्णयामुळे एजंट वाहनधारकांकडून अधिक शुल्क घेण्याची शक्यताही नाकारता येत नाही. जे सेंटर्स किंवा शोरूम्स RTOने प्लेट नंबर बदलण्यासाठी सांगितलेत त्याची संख्या आणि वाहनांची संख्या यांचं जर गणित केलं तर दिलेली मुदत ही अतिशय तोडकी आहे. दुसरं, वेळेत जर ही नंबर प्लेट बदलली गेली नाही तर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांवर कारवाईचा बडगा निश्चितच उगारला जाणार आहे आणि तो फुकटचा भुर्दंड नागरिकांवर बसणार हे मात्र खरं. काय आहे RTOचा हा नवा नियम आणि या नव्या नियमामुळे सर्वसामान्यांना कसा त्रास होतोय हे सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. 2019च्या आधी जर तुम्ही गाडी खरेदी केली असेल तर त्या गाडीची नंबर प्लेट ही आपापल्या पद्धतीने लावली जायची. कोणी ती मराठीतून लावायचं तर कोणी ती इंग्लिशमधून. मात्र अशा पद्धतीने लावलेल्या नंबर प्लेटचा तोटा म्हणजे ती जर गाडी चोरीला गेली किंवा ती गाडी वापरून जर गुन्हा झाला तर त्या गाडीचा तपास करताना अनेक अडथळे यायचे आणि हाच त्रास दूर करण्यासाठी परिवहन महामंडळाकडून HSRP ही नंबर प्लेट लावणं आता बंधनकारक करण्यात आलंय. खरं तर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही एक व्हेकल लायसन्स प्लेट आहे जी छेडछाड प्रतिरोधक आणि डुप्लिकेट करणं कठीण आहे. HSRP nameplates एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर, होलोग्राम आणि रजिस्ट्रेशन नंबर असतो. ही नंबर प्लेट ॲल्युमिनियम सारख्या टिकाऊ मटेरियलपासून बनवली आहे आणि त्यावर हॉट स्टॅम्प केलेला आहे. अल्फा न्यूमरिक कोड आहे. HSRP number प्लेटची किंमत काय असणार आहे ते समजून घेऊ. मोटरसायकल आणि ट्रॅक्टरसाठी 450 रुपये प्लस GST, 3 व्हीलरसाठी 500 रुपये प्लस GST, 4 wheeler आणि इतर वाहनांसाठी 745 रुपये प्लस GST ही किंमत आहे.
तर नंबर प्लेट कुठे मिळणार आहे ते बघू. transport.maharashtra.organisation या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करावी लागणार आहे. त्यानंतर फिटमेंट सेंटरची लिस्ट सिलेक्ट करावी लागणार आहे. तुमच्या नजीकचे फिटमेंट सेंटर सिलेक्ट करावं लागणार आहे. आपल्याला मिळालेल्या तारखेच्या दिवशी फिटमेंट सेंटरला जावं लागेल. तिथं गेल्यावर वेंडर आपल्या वाहनाला नंबर प्लेट बसवून देईल. नंबर प्लेट बसवून त्याची नोंद वेंडर वाहन प्रणालीत करेल. दरम्यान या निर्णयाची अंमलबजावणी करताना RTO समोर आता अनेक आव्हानं निर्माण झाली आहेत. यामध्ये जर आपण पुण्याचं उदाहरण घेतलं तर पुणे जिल्ह्यात साधारणतः 25 लाखहून अधिक जुने वाहनं आहेत. हा आकडा कमी अधिक असू शकतो. मात्र नंबर प्लेट बदलण्यासाठी जी सेंटर्स आहेत, जी शोरूम्स आहेत ती अतिशय तोडकी आहेत. केवळ 69 केंद्र पुण्यामध्ये आहेत. त्यामुळे 25 लाखाहून अधिक वाहनांची नंबर प्लेट बदलायला 69 केंद्र खरंच पुरेशी आहेत का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. याचा सरळ सरळ उत्तर नाही असंच आहे, कारण कारवाईच्या भीतीने प्रत्येक जणाला ती नंबर प्लेट आता बदलून हवी आहे. मात्र अशा वेळी या केंद्रांकडून जास्तीचे पैसे वाहनधारकांकडून वसूल केले जाऊ शकतात. दरम्यान एजंटकडून देखील नागरिकांची फसवणूक होण्याची दाट शक्यता आपण नाकारू शकत नाही. केवळ पुणे शहराबाबत बोलायचं झालं तर 25 लाखापेक्षा जास्त वाहनं पुणे शहरात आहेत आणि त्या वाहनांची नेमप्लेट बदलण्यासाठीचा जो कालावधी आहे तो प्रॅक्टिकली जर बघितलं तर अतिशय कमी आहे. एवढ्या कमी वेळेमध्ये सगळ्या वाहनांच्या नेमप्लेट्स बदलणं शक्य होणार नाहीये. मुळात नियमांबाबत RTO कडून म्हणावं तसं प्रबोधनच झालेलं नाहीये. अनेक वाहनधारकांना याबाबत माहितीच नाहीये. त्यामुळे मुदत संपून गेल्यानंतर नागरिकांना कारवाईचा फुकटचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. महाराष्ट्र परिवहन महामंडळाचा जो काही निर्णय तो निर्णय सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महामंडळानं प्रबोधन, जनजागृती, जाहिरात करणं आवश्यक आहे. खरं तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हा निर्णय इतर राज्यांमध्ये आधीच लागू करण्यात आलाय. तो महाराष्ट्रात आता लागू होतोय, ही चांगली गोष्ट आहे. मात्र शासनाच्या या निर्णयासमोर अनेक आव्हानं आहेत, पण यामध्ये केवळ नागरिकांची पिळवणूक होताना दिसतीये. नंबर प्लेटचे पैसे आधीच दिलेले आहेत, पुन्हा ग्राहकांना ते द्यावे लागतात. नंबर प्लेट बदलण्यासाठी जी केंद्र आहेत त्याची संख्या अपुरी आहे. तसंच यामुळे आता केंद्राकडून आधीचे पैसे उकळण्याची शक्यता जास्त आहे. या सगळ्या निर्णयामध्ये दलाली होण्याची शक्यता देखील जास्त आहे. एकूणच सरकार जी मुदत देत आहे ती वाहनांची संख्या पाहता अतिशय कमी आहे. आधीच टोल, नंतर रोड टॅक्स किंवा कारवाईतून मिळालेला दंड हा सगळा भुर्दंड सहन करणाऱ्या सामान्य माणसाला हा आणखी आर्थिक भुर्दंड आहे आणि त्यासोबतच येणारा मानसिक त्रास देखील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.